अध्यक्ष महाराज, या ठिकाणी अत्यंत महत्त्वाच्या अशा प्रश्नावर अ, <clears throat> चर्चा सुरू आहे आणि मंत्री महोदय सुद्धा त्यामध्ये अत्यंत सकारात्मकपणे उत्तरं देत आहेत. या ठिकाणी नेहमीच हा प्रश्न उपस्थित होतो की औषधांचा तुटवडा हा सर्व रुग्णालयांमध्ये दिसून येतो. मंत्री महोदयांनी सांगितलं की औषध पुरेशा प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत, हाफकिनकडून खरेदी बंद केलेली आहे, डीनला अधिकार दिलेले आहे. हे जरी सत्य असलं तरी आताही या सगळ्या या सभागृहामध्ये बसलेल्या सगळ्या सदस्यांच्या कडे रोज एक कमीत कमी तक्रार येत असते की औषधं त्या ठिकाणी जी पाहिजे ती नाही. आणि म्हणून माझी या ठिकाणी स्पेसिफिकली विनंती या ठिकाणी अशी असणार आहे की काही डॉक्टर असे आहेत, त्यातल्या त्यात विशेष म्हणजे मेडिकल कॉलेजचे डॉक्टर, कारण की ह्या मेडिकलच्या कॉलेजमध्ये असलेल्या डॉक्टरांना तिथल्या रुग्णांशी काही सोयसुतूक नसते, केवळ आपला टाइमपास म्हणून ते त्या ठिकाणी कामाला येत असतात. ते जी औषधं लिहिले दिली आहे, जी स्टॉकमध्ये आहे ती लिहित नाही, वेगळ्या प्रकारची औषधी लिहिली जातात. दुसरी गोष्ट, एक या निमित्ताने एक प्रश्न येतो, कारण की जेव्हा केव्हा आम्ही या औषधीवरचं बजेट पाहतो, मोठं बजेट असतं, ह्या केलेल्या खरेदी केलेल्या औषधींचा वापर होतो का? आणि दुसरं, तिसरं, काही विशिष्ट एक रॅकेट तयार झालेलं आहे या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, जे हे रॅकेट पर्टिक्युलरली पूर्ण टेंडर मॅनेज करून विशिष्ट लोकच त्या ठिकाणी पुरवठादार. प्रश्नच आहे ठाकूर साहेब, हा मोठा प्रश्न आहे, तुमच्या मतदारसंघात प्रश्न आहे, तुमच्याकडेच बघतो कारण की तुम्ही पंढरपूरहून आलात, साक्षात पांडुरंगाचा मतदारसंघाचा आपण प्रतिनिधित्व करता.
जोरगेवार साहेब माझ्याकडे बघून बोला. तो
अध्यक्ष महाराज, आम्ही तुमच्यातच पांडुरंग बघतो सदानंद.
प्रश्न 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 विचारा.
तर माझी विनंती आहे मंत्री महोदयांना अशी असणार आहे की या ठिकाणी आपण मंत्री महोदय हे जे रॅकेट आहे याचा तुम्हाला आता चांगला अनुभव आलेला आहे. chandrapur medical college करता तुम्हाला अनेक फोन आलेले आहे, खरेदी कुणाकडून केली पाहिजे, कशी केली पाहिजे याचे सगळे निर्देश देणारे काही लोक आहेत. तर म्हणून आमची विनंती एवढीच असणार आहे की फर्निचर असो की औषधी असो, त्यामध्ये पारदर्शकता येत खुल्यापणाने सगळ्यांना त्या ठिकाणी सहभागी होतील अशा प्रकारच्या त्यामध्ये टेंडेशन कंडिशन असाव्या, ही माझी या निमित्ताने विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितलं आणि अतिशय जबाबदारीने सांगितलं की आमच्या शासकीय महाविद्यालयाच्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये औषधाचा तुटवडा नाही. स्पेसिफिक जर त्यांनी तक्रार दिली त्याची आम्ही चौकशी करू आणि त्या अधिष्ठानावर आम्ही कारवाई करू. दुसरा म्हटलं की अनेक ठिकाणी हे रॅकेट झालेलं आहे आणि चुकीच्या पद्धतीनं ही खरेदी होते, तर स्पेसिफिक जर तक्रार जर जोरगेवार साहेबांनी केली तर त्याची चौकशी केली जाईल.